સર આયુ સર ચુપરા मला परवानगी कोणाची आहे परवानगी कोणाची आहे परवानगी कोणाची आहे परवानगी रद्द कशी झाली भेटल्यावर रद्द कशी केली परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली परवानगी रद्द कशी केली अधिकारात रद्द केले तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे कायदा तुमचा कायदा तुम्हाला माहिती

मुंबई भाजप हे परवानगी वाचतो ना आपण जरा नाच मिनटं शांत कायदा तुम्ही कायदा ना मी आपल्याला काय सांग आम्हाला परवानगी भेटली जी भेटली आपल्याला परवानगी भेटलेली आहे परंतु आता काय पाणी घ्या परवानगी भेटली ना आम्हाला परवानगी भेटतो ना मग काजी पिले काय घ्या भाऊ कोणाचा दंड आहे कायदा तोडताय तुम्ही शिंदे साहेब कायदा संविधान कायदा तोडताय तुम्ही तुम्ही संविधान आचारसंहिता भंग तुम्ही करताय साहेबांचं सुरक्षा त्यांना आहे तर सभा घ्या सुरक्षा त्यांच्या सभेच तुम्ही बीजेपीचे कार्यकर्ते म्हणून का बोलता चोवीस तास तुम्ही बीजेपीचे कार्यकर्ते ते म्हणा आम्हाला ते विनंती करणं आहे सुरक्षा अनिवार्य आहे आमची नाही का दादा अरे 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 ने ने। दादा उभा ना, रिशार। ना, रिशार। ना दादा दादा आम्ही उभा आहे ना आम्ही परवानगी घेतली रिस्सर अठरा तारखेला अर्ज टाकून रिस्सर परवानगी घेतली ना दादा आम्ही त्यांची सभा होणे अनिवार्य आहे दादा आमची आहे शिंदे साहेब कायदा नोका तोडू बदली होऊन व तुमची फक्त एका बदलीसाठी कायदा तोडता हो तुम्ही बदली हा विषय नाही असं